नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपणासमोर रायतळे तालुका पारनेर या ठिकाणची सौ लता शशिकांत मेमाने आणि शशिकांत मेमाने हे आलेले आहेत. त्यांच्या मुलीचा दोन महिन्यापूर्वी मृत्यू म्हणजेच खून झालेला आहे. आता तो जावईने केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण पाहूया त्याविषयी काय म्हणणं आहे आणि हे न्याय मागण्यासाठी दिनांक पंचवीस नोव्हेंबर पासून भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी बेमुदत आमरण आमरण उपोषणासाठी बसणार आहे. तर लताबाई, तुम्ही सांगा याविषयी तुमचं नेमकं काय म्हणणं आहे आणि तुमच्या मुलीचा मृत्यू कसा झाला?
मी लता शशिकांत मेमाने, राहणार रायतळे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझी मुलगी अं, श्रद्धा प्रमोद घोलप हिचा लग्न दोन हजार वीस साली करून दिलेलं आहे. आमच्या घरीच झालेलं आहे रायतळ्यात मळ्यात. तर तिचं लग्न झाल्यावर एक वर्षभर ती आळकुटी.
तिला कुठे दिलं होतं? ते कोणाला?
अं, प्रमोद सुदाम घोलप यांना माझी मुलगी दिलेली होती. आणि मग मी ती वर्षभर तिथं राहत वर राहिली त्यांच्या घरी. तर तुम्हाला सांगते, तिथं तिचा दीर आणि ते तिच्यावर वाईट नजर ठेवून होते दीर आणि ते. तर तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं, मला दादा असे म्हणतात, मला दादा तसे म्हणतात. तर त्यांनी त्याचं काही मनावरच घेतलं नाही. आणि मग यांच्याशी सारखे भांडायचे, सासू सासरा नणंद तिथंच होती, नांदत नव्हती नणंद. नवरा सोडून नणंद कायमचीच त्यांच्या घरीच राहिलेली होती. आईला फुगवायची सारखी आणि भावांना फुगवायची. आणि मग पोरीला माझ्या त्यांनी ना मारहाण करून करून सारखे मारहाण करायचे. मग पोरगी मला म्हणली, मम्मी हे सारखी मारहाण करीत. आणि मग मी काय केलं, तिला त्यांना सांगितलं, मग पोरीला मारहाण का करता तुम्ही? तर ते म्हणले मारहाण कशाच करतो. मग सासून ते म्हणले मग जा यांना तिथं कंपनीत काम बघतो, बघा कंपनीत काम बघितलं मायडेमध्ये. मग ती तिथं आली राहायला. तिथं राहायला आल्यावर मग मी त्यांना सगळं पुरव, फक्त येता नाही एक बॅग घेऊन आली, काहीच घेऊन नाही आले हातात. सगळं त्यांना सामान घेऊन दिलं, भांडे घेऊन दिले एक दोन लाखाची म्या, सगळं सामान घेऊन दिलं, रूम बघून दिला आणि किराणा सुद्धा आणून दिला त्यांना. त्यांनी काहीच नाही आणलं. तुम्हाला सांगते, आता असेच मोकळे आले. सासून एक गॅसची टाकी सुद्धा दिली नाही, मी घरातून काढून गॅस दिला माझा. आणि मग त्याच्यानंतर तो मायड्यात कामाला जायचा, तवर जशी चांगलं चाललं होतं. मग तो नंतर मॅनेजर झाला, ते याच्यात लागला, कशात सिक्युरिटी मध्ये लागला. सिक्युरिटी मध्ये लागल्यामुळे तो बाहेर जायला लागला. मग त्याला वेगळे वेगळे नाद लागले बायांचे. तिथं सुप्यात पण एक बायाचा नाद होता त्याला. मग नंतर त्याला तिकडं पण नाद लागला नगरला. मग पोरीला म्हणायचा मला फोन नाही करायचा.
फोन नाही करायचा म्हणायचा पोरीला. आणि मग असं करता करता पोरगी म्हणली मला, मम्मी मलाही म्हणतोय फोन नाही करायचा मला. मी त्याला विचारलं फोन का नाही करायचा, तर मला म्हणतो मला काय तेवढाच उद्योग आहे का, माळ्या मागं काम असते. आणि मग असं करता आणि मग गणपती उठायच्या दिवशी मग पाऊस येत होता. पोरग मला म्हणलं, तिथं माझी डेअरी होती ना, मग मी रोज यायचे दुपारी तिथं. पोरग मला म्हणलं मम्मी तू लवकर फोन का नाही केला, मी नाही येणार तुला न्यायला. असं म्हणल्यावर मग मी ना त्याला म्हणलं, पोरगी मग मला म्हणली जाऊ दे मम्मी नको जाऊ, मग तू आजच्या दिवस राहिलं. तर मग मी रात्रीचं तिथंच राहिले त्यांच्या घरी, पाऊस येत होता म्हणून त्यांच्या घरी राहिली. सकाळी साडेसात वाजता उठले मी, पोरग दूध घेऊन आलं. आणि मग त्याच्या संग मग मला पोरगी म्हणली मम्मी चहा पिऊन जा. तर मी खालून दूध आणलं, चहा केला, पोराला चहा पाजला, परत तिच्या नवऱ्याला पण दिला करून खाली दुकानात. आणि मी आम्ही गेलो. मग गेल्यावर मग ती म्हणली पोराला नको नेऊ संग, रायता पोरग लई हिंडतो. तर मी त्याला नाही नेलं संग, तुम्हाला सांगते. आणि मग मळ्यात गेलो आम्ही, असंच गायांचं काम बिम उरकावलं, गावात लावित होतो आम्ही. तेवढ्यात आम्हाला अकरा साडे अकराला फोन आला, त्या जावाय प्रमोद घोलपचा फोन आला. आम्हाला श्रद्धाला ना चक्कर आली म्हणला आणि ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात पठारे. तर मग आम्ही
बरं, हे झाल्यानंतर तुम्ही त्यावेळेस कुठे होते? तुम्ही वडील ना,
मी वडील आहे, श्रद्धाचा वडील आहे मी.
तुम्हाला त्यांचा फोन अकरा वाजता आला.
हा, तर मी ना साधारण श्रद्धा जिथं राहत होती का तिथून दोनशे फुटावरच मी माझं अंतर आहे. श्रीदीप टेलर म्हणून मी तिथं कारागिरी करतो. तर पोरग मला आहे ना साधारण मी गेल्याच्या नंतर नऊ वाजता गेलो घर सोडून. घर सोडून मी नऊ वाजता गेलो. त्यावेळेस आहे ना मुलगी ती दिवाणवर झोपून पाहून पाहिलेली होती, झोपलेली पाहिली आणि निघून गेलो. तर मी नऊ नऊ पॅन्टीला इस्त्री केली, एक पॅन्ट शिवली, याच्यात जवळजवळ माझा साडेतीन ते चार तास टायमिंग गेला. तर ही जी घटना घडली पूर्ण, तर मला बोलावलं सुद्धा नाही त्यांनी. माझी मुलगी ना मला बोलवायला पाहिजे होतं ना त्यांनी, तर मुलगीला असं असं झाले म्हणजे माझा असा एकशे एक टक्का यांनीच सारं केलं मुलीला. आणि मुलगा रायतळेहून आला आणि
नाही, गळफास घेतला मग ते लटकलेलीच होती का?
लटकलेली नव्हती, लटकलेली नव्हती मुलगी, यांनीच खाली फाशी दिली मुलीला. लटकलेलं मी पाहिलीच नाही म्हणल्यावर पण आम्हाला बोलावलंच नाही त्यांनी. तर डायरेक्ट हॉस्पिटलला नेलं त्यांनी.
मग ते डायरेक्ट नेलं का पुढं?
तर मुलगा तिथं उभा होता पटरे डॉक्टरच्या वाट्यावर. मला मुलगा इतका हुशार आहे, मुलांनी डायरेक्ट मला सांगितलं, बाबा पप्पाने ना मम्मीला फाशी दिली.
कोणता हा मुलगा होता.
हा अशी मुलगा मला बाकी काय नाही बोलला.
अजून काय बोललो?
आणि मग मी वर गेल्याच्या नंतर मुलगी ना एकदम अशी स्वस्थ पाडलेली होती, डोळे झाकून बोलत नव्हती, काही नव्हती. आम्ही रडायला लागलो.
तिथून पुढे नेलं तिला?
रडू नका, रडू नका, सांगा. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
मग तिथून आहे ना तिला डॉक्टर म्हणले सायदीपला न्या, म्हणजे मग तिला बरं वाटन. म्हणजे फक्त म्हणले मशीन मध्ये घालून आहे ना शिर तिची चॉक चॉपक झालेली कोणती ती बघायची म्हणले, तिथं मशिनरी आहेत मोठमोठाल्या. मग अँब्युलन्स बोलावली आणि मग तिला सायदीपला न्यायचं नेऊस तर कांबरगाव मध्येच ते म्हणले असं झालं. पण तिचं पहिलंच झालेलं होतं, ते अगोदरच झालेलं होतं, आम्हाला काही त्याचं माहित नव्हतं.
त्यानंतर तक्रार वगैरे?
त्याच्यानंतर मग पोलीस आले, हेच होते तिथं.
तर पहिला
आता तुम्ही यापुढे काय करणार आहात?
आम्ही सुपा पोलीस स्टेशनला ही घटना घडल्यापासून वारंवार जात होतो, पण सुपा पोलीस यांनी आम्हाला न्याय म्हणजे काहीच हे दिलंच नाही. असं गुन्हा दाखल करण्यासाठी जात होतो आम्ही, पण त्यांनी अशीच उडाउडीची उत्तर देऊन आम्हाला पाठवायची. मग आम्ही भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेत आलेलो आहे. पंचवीस नोव्हेंबर पासून एस पी साहेबांच्या ऑफिसापुढं आम्ही लोक आंदोलन जाहीर करणार आहे. मरोपर्यंत आम्ही उठणार नाही, न्याय मिळेपर्यंत उपोषण करणार आहे आम्ही.